ज्यांच्याकडे पाहिलं तरीही सात्विक तेजाची अनुभूती मिळावी असे हे तेजपुंज व्यक्तिमत्व म्हणजे सर्वात तरुण वेदमूर्ती, महाराष्ट्राचे वेदरत्न, अहिल्यानगरचे सुपुत्र वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे. देवव्रत यांनी वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी देवभूमी काशी येथे शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखेतील जवळजवळ दोन हजार मंत्रांचे दंडक्रम पारायण एकाकी पद्धतीने पूर्ण केले. तेही सलग पन्नास दिवस, एकशे पासष्ट तासांपेक्षा जास्त काळ कोणत्याही ग्रंथाचा आधार न घेता आणि कोणतीही त्रुटी न ठेवता. दोनशे वर्षात जे कोणालाही जमले नाही ते देवव्रत यांनी आपल्या तरुण वयातच, तेही सर्वात कमी कालावधीमध्ये साध्य केलंय. अनेक जन्मांच्या पुण्याईसोबतच वडील वेद ब्रह्मर्षी महेश रेखे गुरुजी यांच्यासह समस्त रेखे कुटुंबाने केलेल्या वैदिक संस्काराचा देखील यामध्ये मोठा वाटा आहे. ही केवळ एक यशस्वी कामगिरी नव्हे, तर वैदिक संस्कृतीच्या सन्मानाचा युगप्रवर्तक क्षण आहे. या अद्वितीय कामगिरीसाठी दंडक्रम विक्रमादित्य या मानद पदवीने वेदमूर्ती देवव्रत यांचा सन्मान करण्यात आला आहे. दंडक्रम विक्रमादित्य देवव्रत रेखे यांच्या या अलौकिक अद्भुत कार्यापुढे आपण केवळ नतमस्तक होऊ शकतो. तसेच या विक्रमासाठी देवव्रत यांना सहाय्य करणाऱ्या रेखे कुटुंबियांसोबतच संत, मुनिजन, विद्वान आणि देशभरातील सर्व संस्थांना वंदन.